नागरिकांच्या मदतीसाठी असलेल्या डायल एकशे बारावर फोन करून खून झाल्याची माहिती दिली. प्रत्यक्ष पोलिसांनी सांगितलेल्या घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता असा काही प्रकार घडला नसल्याचे समजले. त्यामुळे पोलिसांनी खोटी माहिती दिली म्हणून संबंधित व्यक्तीविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. अधिक माहिती अशी की सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात हवालदार गणेश लोखंडे हे डायल एकशे बारावर ड्युटीला होते. दरम्यान त्यांना एमटीडी चॅनल नंबर एक वर बारा वाजून दोन मिनिटाच्या सुमारास एका मोबाईल नंबरवरून अज्ञात व्यक्तीचा फोन आला. फोनवरील व्यक्तीने बोरामणी तालुका दक्षिण सोलापूर येथे व्हॉलीबॉल मैदानाच्या ठिकाणी अठरा वर्षीय मुलीला तिच्या नवऱ्याने अर्ध्या तासापूर्वी मारहाण करून कुऱ्हाडीने खून केलाय अशी माहिती दिली. मिळालेल्या माहितीनुसार हवालदार गणेश लोखंडे यांनी पुन्हा फोन आलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क केला, मात्र संबंधित व्यक्तीने उचलला नाही.